लॉकडाऊनचा काळ संपल्यानंतर दारूची दुकानं, रेस्टॉरंट, एसट्या सगळं आज या ठिकाणी सुरळीतपणे चालू आहे. परंतु या राज्यामधली बंदर मंदिरं अद्याप बंद असल्यामुळं भाविक भक्तांच्या भावना अत्यंत दुखावायला लागलेल्या आहेत. आज देशामधल्या इतर राज्यामधली सगळी मंदिरं चालू आहेत, परंतु या ठिकाणी या राज्यातल्या शिर्डीच्या साईबाबापासून, तुळजाभवानीपासून, स्वामी समर्थापासून, कोल्हापूरच्या अंबाबाईपासून, अष्टविनायकापासून जे भूतलावरलं वैकुंठ समजलं जातं त्या विठ्ठल रुक्मिणीचं मंदिरसुद्धा आज या ठिकाणी दार बंद केलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्रातल्या भाविक भक्तांच्या भावना दुखावं लागलेल्या आहेत. जर एखाद्या भाविकानं त्याचं आराध्य दैवत असणाऱ्याचं दर्शन त्या दैवाचं घेतल्यानंतर त्याला एक सकाळी सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते आणि दिवसभराची दिनचर्या त्याची अतिशय आनंददायी वातावरणामध्ये जाते. त्यासाठी भक्ती फार महत्त्वाची आहे. आणि आज भक्तीपासून आज आमचा हा वारकरी संप्रदाय असेल, आमचा भाविक भक्त असेल, कित्येक कोसो दूर राहायला लागलेला आहे. आज या ठिकाणी पंधरा दिवसाची वा या ठिकाणी वारी आहे. बघा तुम्ही किती प्रचंड गर्दी आहे. कळसाचं दर्शन घेऊन लोक चालली. या ठिकाणी आषाढी वारीला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सगळं देव कोडलं आणि स्वतः मात्र या ठिकाणी महापूजा करून गेले. जे नियम करतात ते स्वतःच मोडतात, याचं प्रायश्चित्त म्हणून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे अशी भारतीय जनता पार्टी सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं मागणी आहे. कारण हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये येत आहे, म्हणून या ठिकाणी आम्हाला त्यांना सांगायचं आहे, विठ्ठला त्यांना सुबुद्धी दे, आता तरी निदान या ठिकाणी मंदिरं उघडा. आता लॉकडाऊन संपल्यामुळं या ठिकाणी भाविक भक्तांना विठ्ठलाच्या दर्शनाची ओढ लागलेली आहे. तुमचे सोशल डिस्टन्सिंगचे नियम पाळून या ठिकाणी दर्शन द्या, अशा पद्धतीची सगळ्या भाविक भक्तांची मागणी आहे. आणि त्यासाठी महाराष्ट्रातले आमचे विरोधी पक्षनेते आणि माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असू द्या, प्रदेश अध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील असू द्या, या सगळ्या आम्हाला नेते मंडळीचा भारतीय जनता पार्टीचा भा वारकरी संप्रदायाला भाविक भक्तांना मोठा प्रचंड असा पाठिंबा या ठिकाणी आहे. आणि आम्ही यापूर्वी या ठिकाणी आंदोलन केलं होतं, पण हे आंदोलन करत असताना पोलीस खात्याने आम्हाला पहिल्यांदा अडवून त्या ठिकाणी दडपशाही आणण्याचा प्रयत्न केला. त्यांना आम्ही ठामपणे सांगितलं, तुमच्या नावावर सात बारा नाही, अशा पद्धतीची दंडेलशाही आणि हुकुमशाही चालू देणार नाही. आम्ही या ठिकाणी दार उघडण्यासाठी विठ्ठल रुक्मिणीच्या नामदेव पायरी जवळच या ठिकाणी आंदोलन करणार आणि ते आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आणि.